नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छानपैकी मस्त गाणं घेऊन आलेलो आहोत. चला तर मग. पोरग नव्हतं तवा आम्हाला देवाला नवस केला र. पोरग नव्हतं तवा आम्हाला देवाला नवस केला र, केला र, केला र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हिरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हिरी गेलं र. पोरग आमचं होतं गुणी, त्याचे लाड केले सगळ्यांनी. पोरग आमचं होतं गुणी, त्याचे लाड केले सगळ्यांनी. फालतू मित्राच्या नांदी लागुनी पोरगी त्याला द्यायना कोणी. फालतू मित्राच्या नांदी लागुनी पोरगी त्याला द्यायना कोणी. आता जीवाला आमच्या, आता जीवाला आमच्या गोर लागतो र, लागतो र, लागतो र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हिरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हिरी गेलं र. रोजच नशा करून घरी चालता याना त्याला होदारी. रोजच नशा करून घरी चालता येना त्याला होदारी. म्हाताऱ्यापणाची होती ओ काठी नशाच्या हेरी गेली सारी. म्हाताऱ्यापणाची होती ओ काठी नशाच्या हेरी गेली ओ सारी. तुमच्यामुळं लगीन होयाना, तुमच्यामुळं लगीन होयाना, दोष आम्हाला लावतो र, लावतो र, लावतो र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हेरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना नशाच्या हेरी गेलं र. शेतीवाडी घरदार सारा त्यानं विकून टाकलं र. शेतीवाडी घरदार सारा त्यानं विकून टाकलं र. रोजच नशा करतो म्हणून त्याला स्थळ येईनार. रोजच नशा करतो म्हणून त्याला स्थळ येईनार. आम्हाला आता येतं हो टेन्शन, आम्हाला आता येतं हो टेन्शन, पोरग हातातून गेलं र, पोरग हातातून गेलं र, गेलं र, गेलं र.
आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. काय फायदा असुनी नसुनी, आमच्या जीवाच नाही कोणी. काय फायदा असुनी नसुनी, आमच्या जीवाच नाही कोणी. लय जपलं आम्ही पोराला तळ हाताच्या फोडावानी. लय जपलं आम्ही पोराला तळ हाताच्या फोडावानी. पोरग नव्हतं तवा आम्हाला, पोरग नव्हतं तवा आम्हाला, देवाला दोष दिला र, देवाला दोष दिला र, दिला र, दिला र. आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. पोरग नव्हता तवा आम्हाला, देवाला नवस केला र, केला र, केला र. आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. आता पोराचं लगीन जम्याना, नशाच्या हेरी गेलं र. धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला गाणं नक्की कमेंट करून सांगा.